नमस्कार. आजची घटना एका अशा तरुणीची आहे जिच्या जीवनातील एका निवडीने सर्व काही बदलून टाकले. ही घटना मुंबईतील मानखुर्दमधील आहे, पण त्याची सुरुवात एका रहस्यमय गायब होण्यापासून झाली. दोन हजार अठराच्या नोव्हेंबरमध्ये अठ्ठावीस वर्षीय श्रद्धा देशमुख नावाची तरुणी अचानक बेपत्ता झाली. तिच्या कुटुंबियांनी तिला शेवटचे चौदा नोव्हेंबरला पाहिले होते, जेव्हा तिने सांगितले होते की ती एका मैत्रिणीच्या लग्नाला जात आहे, पण ती लग्नात गेलीच नाही आणि घरीही परतली नाही. काय झालं तिचं, कुठे गेली ती, हे प्रश्न तिच्या कुटुंबियांना आणि पोलिसांना सतावू लागले. त्यानंतर सुरू झाला एक गूढ शोध. पोलिसांनी तिच्या मोबाईलच्या कॉल डिटेल्स तपासल्या, रुग्णालयातील तिच्या सहकाऱ्याशी बोलले आणि तिच्या बँक खात्याचीही चौकशी केली. त्यातून एका ए टी एमच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक अस्पष्ट व्यक्ती दिसू लागली. पण ती व्यक्ती कोण आणि श्रद्धाच्या गायब होण्यात तिचा काय हात होता हे शोधण्यासाठी पोलिसांनी एक अंधाऱ्या मार्गावर पाऊल टाकले, जिथे प्रत्येक वळणावर एक नवीन रहस्य उलगडत होतं. अजय शिंदे, भरत कदम आणि समीर मोरे या तीन तरुणांच्या जीवनातील गुपिते उलगडताना पोलिसांना एक भयानक सत्य समोर आलं. श्रद्धाच्या गायब होण्यामागे काय होतं, तिच्या प्रेमाच्या कहाणीत कोणता वाकडा मोड आला होता आणि तिच्या कुटुंबियांना शेवटी काय उत्तर मिळाले, हे सर्व जाणून घेण्यासाठी आजच्या या रहस्यमय घटनेकडे लक्ष द्या. कारण या कहाणीत प्रेम, फसवणूक आणि एक भयानक गुन्हा एकत्र गुंफलेला आहे. तर आजची घटना मुंबईतील मानखुर्दची आहे. ही घटना दोन हजार एकोणीसमधील मानखुर्दमध्ये श्रद्धा देशमुख यांचे कुटुंब राहत होते. श्रद्धा नवी मुंबईतील एका महानगरपालिकेच्या रुग्णालयात सफाई कामगार म्हणून काम करत होती. ती सोळा नोव्हेंबरपासून बेपत्ता होती. तिच्या कुटुंबियांनी तिला शेवटचे चौदा नोव्हेंबरला पाहिले होते. त्या दिवशी तिने सांगितले होते की ती एका मैत्रिणीच्या लग्नाला जात आहे आणि मग घरातून निघून गेली. श्रद्धा घरी परतलीच नाही तेव्हा तिच्या कुटुंबियांना चिंता वाटू लागली. त्यांनी तिच्याबद्दल सर्व ओळखीच्या लोकांकडे चौकशी केली, पण कोणतीही माहिती मिळाली नाही. दुसऱ्या दिवशी तिचा भाऊ विक्रम देशमुख ज्या रुग्णालयात श्रद्धा काम करत होती तिथे पोहोचला, जेणेकरून तिथून काही माहिती मिळू शकेल. रुग्णालयात विचारल्यावर कळले की श्रद्धा गेल्या दिवशी ड्युटीवर आलीच नव्हती. हे ऐकून विक्रमची चिंता आणखीच वाढली. अखेर सोळा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी मानखुर्द पोलीस ठाण्यात पोहोचला आणि आपल्या बहिणीच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली. विक्रम देशमुख यांच्या तक्रारीवरून मानखुर्द पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पी आय संजय पाटील यांनी अठ्ठावीस वर्षीय श्रद्धाची बेपत्ता झाल्याची नोंद करून तपास सुरू केला. पोलिसांनी सर्वप्रथम श्रद्धाच्या मोबाईल फोनचे कॉल डिटेल्स काढले.
पण त्यातून कोणतीही महत्त्वाची माहिती मिळाली नाही. त्यानंतर पोलिसांनी श्रद्धा काम करत असलेल्या रुग्णालयात जाऊन तपास केला. तिथे चौकशी केल्यावर कळले की श्रद्धाचे त्याच रुग्णालयात काम करणाऱ्या अजय शिंदे नावाच्या तरुणाशी जवळचे संबंध होते. पोलिसांनी वेळ न दवडता अजयला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावले. पण चौकशी करूनही श्रद्धाबद्दल कुठलीही माहिती न मिळाल्याने पोलिसांनी त्याला सोडून दिले. त्यानंतर पोलिसांनी श्रद्धाचे नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांकडे चौकशी केली, पण कुठूनही कुठली माहिती मिळालीच नाही. मग पोलिसांनी श्रद्धाच्या बँक खात्याची तपासणी केली तेव्हा तिच्या एस बी आय खात्यातून पंधरा आणि सोळा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी ए टी एमद्वारे दोन हजार रुपये काढल्याचे समजले. पैसे कोणी काढले हे शोधण्यासाठी पोलिसांनी ए टी एमचं C C T V footage तपासलं, पण कॅमेऱ्यात कैद झालेली प्रतिमा इतकी अस्पष्ट होती की व्यक्तीची ओळख पटू शकली नाही. श्रद्धा चौदा नोव्हेंबरला घरातून निघाली होती आणि सोळा नोव्हेंबरला पैसे काढले गेले होते. त्यामुळे ती स्वतः कोणासोबत तरी पळून गेली असावी असं पोलिसांना वाटलं किंवा तिच्यासोबत काहीतरी वाईट घडलं असंही तर्क लावला गेला. पोलिसांनी पुन्हा त्या अस्पष्ट फोटोचा बारकाईने तपास करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्यांनी ती प्रतिमा श्रद्धा काम करत असलेल्या रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनाही दाखवली. येथूनच तपासाला नवीन वळण मिळाले. रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांनी फोटो पाहून सांगितले की तो व्यक्ती अजयचा मित्र भरत कदम आहे. पोलिसांनी भरतची माहिती मिळवली तेव्हा तो महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील तिसवाडी गावातील रहिवासी असून मुंबईतील देशमुख केबल ऑपरेटरकडे नोकरी करतो असं समजलं. त्यानंतर पोलिसांची एक टीम देशमुख यांच्या कार्यालयात पोहोचली आणि भरतबद्दल चौकशी केली. देशमुख यांनी सांगितले की भरत काही दिवसापूर्वी आपल्या गावी जायचे सांगून निघून गेला होता आणि अजून परत आलेला नाही. यावर पोलीस त्याच्या शोधात तिसवाडी गावात पोहोचले, जिथे तो सापडला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन मानखुर्द पोलीस ठाण्यात आणले. यासोबतच पोलिसांनी अजयलाही ताब्यात घेतले. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी श्रद्धाच्या हत्येची कबुली दिली. त्यांनी सांगितले की त्यांचा तिसरा साथीदार समीर मोरे यांच्यासोबत मिळून श्रद्धाला मारले आणि तिचा मृतदेह रायगड जिल्ह्यातील सिरसाल गावात पुरला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यासह तिन्ही आरोपींना श्रद्धाचा मृतदेह पुरलेल्या ठिकाणी नेले. मानगावच्या तहसीलदारांच्या उपस्थितीत खड्डा खणून श्रद्धाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. विक्रमने मृतदेहाची ओळख आपली बहीण श्रद्धा म्हणून केली. त्यानंतर पोलिसांनी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला.
कसून चौकशीनंतर पोलिसांनी मारेकरी अजय शिंदे, भरत कदम आणि समीर मोरे यांना सहा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी न्यायालयात हजर केले, जिथून त्यांना तुरुंगात पाठवण्यात आले. त्यानंतर ही भयानक घटना समोर आली. या घटनेतून हे शिकायला मिळते की डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. श्रद्धाने अजयच्या बोलण्यावर विश्वास ठेवून आपला जीव गमावला. जर कोणी फसवणूक करत असेल तर गप्प बसण्याऐवजी कायदेशीर पावले उचलावीत. श्रद्धाची चूक हीच होती की तिला प्रेमातील फसवणूक समजायला उशीर झाला होता. आमचा उद्देश हा आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर जाणे टाळावे. ही घटना एक महत्त्वाचा इशारा आहे जो आपल्याला सांगतो की जीवनात योग्य निर्णय घेणे किती महत्त्वाचे आहे. आपण एकत्र येऊन चांगला समाज घडवण्याचा प्रयत्न करायला हवा. प्रेम आणि सामाजिकतेला महत्त्व असेल तर आजच्या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.